नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कर्जमाफीबद्दल एक नवीन अपडेट बघणार आहोत. त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि कशा प्रकारे यादी असणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि तुम्ही यादीत नाव कसं चेक करायचं हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. शासनामार्फत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या 50,000 रुपये अनुदानाची चौथी यादी प्रकाशित झालेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना महाविकास आघाडीच्या सरकारने 1.5 लाखापर्यंतचं कर्जमाफी दिली होती. त्याच अनुषंगाने नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन पर अनुदान देण्याची घोषणा केली होती. आता याच वर्तमान सरकारने शेतकऱ्यांसाठी पुनर्रचना करून वर्षामध्ये दोनदा कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनावर अनुदान देण्यासाठी शासन मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, यामध्ये याची चौथी यादी शासनामार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. 50,000 रुपये अनुदान यादीमध्ये नाव पाहण्यासाठी तुम्हाला तुमच्या गावातील CSC केंद्रावर आधार कार्ड घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला यादीमध्ये तुमचं नाव चेक करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही यादीमध्ये तुमचं असलेले नंतर नाव चेक केल्यानंतर तुम्हाला नंतर फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर काही दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा करण्यात येणार आहे. KYC तुम्हाला CSC केंद्रावर जाऊन करावी लागणार आहे. मित्रांनो, शासनामार्फत जाहीर केलेल्या अनुदानाचे काही अद्याप आमच्याकडे आलेले आहेत, परंतु काही ठराविक जिल्ह्याची यादी उपलब्ध झालेली आहेत, बाकी जिल्ह्याची उपलब्ध झालेली नाही. अजून पाचवी यादी देखील जाहीर होणार आहे, त्यामुळे देखील तुमचे नाव असू शकते. अजून हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे की अजून येथील चौथी यादी पूर्णपणे जाहीर झालेली नाही. अजून चौथी यादी जाहीर झाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव येणार आहे. तुम्हाला जर यादी जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला तुमच्या गावातील CSC केंद्रावर जाऊन देखील तुम्ही यादीमध्ये नाव चेक करू शकता. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.